नमस्कार, मी doctor Pandhari Uttamrao Ingle, Ayurved today या YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी जे पेशंट आले होते ते AVNचे होते. मागील 3 वर्षापासून ते AVNने त्रस्त आहेत आणि भरपूर ठिकाणी त्यांनी हॉस्पिटलला जिथे जिथे त्यांना माहीत झालं त्या ठिकाणी त्यांनी सगळ्या प्रकारची ट्रीटमेंट त्यांनी घेतली आणि नंतर आपल्या यूट्यूबचे व्हिडिओ बघून ते आपल्याकडे आले असता त्यांना अक्षरशः चालता येत नव्हतं. पायाचा जो अंतर होतं हे फक्त असे चिपकलेले पाय होते. आज रोजी ते चांगल्या पद्धतीने बसून राहिले आणि चालू राहिले. आले होते त्यांना म्हणजे घडी पण त्यांची पायाची मारता येत नव्हती, मांडी तर मारणं दूरच होतं. आणि बाकीची पण ज्या गोष्टी होत्या की त्यांना रात्री खूप पेन व्हायचा, रात्री खूप त्रास व्हायचा, पाय जवळ घेता येत नव्हते, आकारता येत नव्हते, लांब करता येत नव्हते. तर ह्या सगळ्या गोष्टी आज आपण 7 दिवस त्यांना न्यूरोथेरपी आणि पंचकर्म केलं आणि आता त्यांना कसं वाटलं ते बघूया. त्यांचा एका जो <clears throat> right leg आहे त्याचा 4th स्टेजवर आहे आणि जो लेफ्ट लेग आहे त्याचा 3rd stage चालू आहे. अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपण त्यांना 7 दिवस या ठिकाणी न्यूरोथेरपी पंचकर्म दिली आणि खूप चांगल्या पद्धतीने ते स्वतःचे आता स्वतः स्वतः कामं करू राहिले. स्वतः या ठिकाणी ते जवळपास अर्धा ते 1 किलोमीटर सकाळी दररोज चालायला पण लागले, व्यायाम पण त्यांना व्यवस्थित व्हायला लागला. त्यांना विचारूया त्यांना काय काय तकलीफ होती आणि कसं त्यांना वाटलं म्हणून. तर आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
अनिल सदाशिव दारकोंडे, जालना.
बरं, गाव कोणतं तुमचं? बरं, त्यांना तुम्हाला AVN कधीपासून झालं होतं?
मला AVNचा त्रास होता 3 वर्षापासून.
बरं,
म्हणजे मला बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, लॅट्रिनला बसता येत नव्हतं, डिस्टन्स मी कमी होता. इथं आलो तर मला एकदम रिलॅक्स झालो मी.
आता बरं, ॲक्च्युली ते
चालतासुद्धा यायला लागलं. म्हणजे माझ्या मुवमेंट होत्या ते जरा हे व्हायला लागल्या थोड्या पहिले.
ओके, ते ॲटो चालवतात. ते अतिशय परिस्थितीतून त्यांनी या ठिकाणी आजारासोबत ते त्रस्त आहेत. ठीक आहे, तरी पण एक आशेचा किरण म्हणून आपल्याकडे आले आणि खूप चांगला त्यांना या ठिकाणी आराम पडला. त्यांनी उभं राहून दाखवा एकदा. अशा पद्धतीने ते आता चालत सुद्धा आहे आणि खूप त्यांना पण आनंद झाला. जवळपास अर्धा ते 1 किलोमीटर ते स्वतः चालतात, व्यायाम सुद्धा करतात. तर बाकी असे काही AVNचे रुग्ण असतील तर मी वारंवार सांगतो की उलट चालण्याचा जो व्यायाम आहे तो खूप महत्वाचा आहे. त्यांनी पण त्यांना अनुभव घेतला, पायऱ्या सुद्धा ते उलट्या चालले तर हे जे मसल्स आहे खूप चांगले रिलॅक्स झाले. आता यामध्ये क्युअर आपण जर बघितलं तर व्यवस्थित जर व्यायाम वगैरे जर केला त्यांनी आणि व्यवस्थित आहार विहार जर ठेवला तर निश्चित त्यांना त्यांचे जे डेली रुटीन आहे, दैनंदिन काम आहे, यामध्ये निश्चित फायदा होईल. असे जर काही रुग्ण असतील तर त्यांच्यापर्यंत हा जरूर व्हिडिओ पोहोचवा आणि जास्तीत लोकांपर्यंत हा जे AVN त्रस्त आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.